आम्ही पालकमंत्र्यांचा अपमान सहन करणार नाही, ग्रामसेवक काय मोठे झालेत काय, असं ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी बोलताच एकच हशा पिकला. कामगारांना ग्रामसेवक दाखला देत नाही याविषयी त्यांनी उपरोधिक टोला लगावलाय. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अभियंत्यांच्या दालनात काय घडलंय पाहूया.
आणि जर समजा साहेब, ऐका ऐका, एक सतीश, एक मिनिट.
आणि माझं म्हणणं साहेब, पालकमंत्र्यांच्या समोर सांगा ना, होत नाही तर होत नाही म्हणून.
जर समजा ऐका ऐका ऐका, जर समजा हे आता ग्रामसेवक टाळत असतील, मग याच्यापूर्वी ग्रामसेवकांनी दिलेत ना, त्यांच्यावर कारवाई करा. म्हणजे काय, एक तरी उत्तर, हे चूक आहे तर हे चूक, हे आहे बरोबर तर हे बरोबर.
आणि साहेब, ग्रामसेवक नोकरी कोणाजवळ करतात?
सरळ ना.
शासनाकडे करतात का युनियनकडे करतात? युनियनच्या आदेश पाळतात ते.
आणि ग्रामसेवक काय पालकमंत्र्यांपेक्षा मोठे झाले? पालकमंत्र्यांचा आदेश डावलतात ते.
शासनापेक्षा मोठे आहेत का ते?
नाही, आम्ही पालकमंत्र्यांचा अपमान सहन करणार नाही. ग्रामसेवक कोण मोठा झाला आता काय आहे? नाही, आम्ही पालकमंत्र्यांचा अपमान सहन करणार नाही. ग्रामसेवक कोण मोठा झाला आता काय आहे? नाही, आम्ही पालकमंत्र्यांचा अपमान सहन करणार नाही. ग्रामसेवक कोण मोठा झाला आता काय आहे?
हो, ते पालकमंत्र्याचं पण ऐकत नाही, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचं पण ऐकत नाही, बीडीओचं पण ऐकत नाही.
आम्ही सहन करणार नाही. काय नाही, नाही, पण साहेब, आम्हाला ग्रामसेवकचा जो, ऐका साहेब, ग्रामसेवकचा जो युनियनचा प्रमुख आहे ना, तो थांबा जरा साहेब, त्यांना जरा बोलवा आणि तिथं बोलवा, आमच्यासमोर निर्णय घेऊया आज. एक तर आतापर्यंत दिलेले त्याच्यावर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.